नाशिक आंबेडकरवाडी येथील दुहेरी खुनाच्या गुन्ह्यातील 5 आरोपी 6 तासात जेरबंद. गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 नाशिक शहरची कामगिरी. दिनांक 19/3/2025 रोजी रात्री 9 वाजून 25 मिनिटाच्या सुमारास मयत उमेश जाधव, प्रशांत जाधव यांना सागर गरड, अनिल रेडेकर, सचिन रेडेकर, योगेश रोकडे, अविनाश उर्फ सोनू उशिरे यांनी पूर्व वैमनस्यातून त्यांच्या परिसरात स्वतःचे वर्चस्व राहावे म्हणून धारदार शस्त्राने वार करून आंबेडकरवाडी येथे जीवे ठार मारले. त्यावरून फिर्यादी विनोद धोंडीराम पवार यांनी दिलेल्या तक्रारीवरून उपनगर पोलीस ठाणे येथे गुन्हा 2 नंबर 113/2025 भारतीय दंडविधान न्याय संहिता कलम 103, 351 3, 352, 189 2, 190, 191 2 प्रमाणे दिनांक 20/3/2025 रोजी 5 वाजून 11 मिनिटाच्या सुमारास गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्हा तात्काळ उघडकीस आणण्याबाबत माननीय संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त नाशिक शहर यांनी सूचना दिल्या. त्या अनुषंगाने माननीय पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांनी गुन्हे शाखेची पथके तयार करून त्यांना मार्गदर्शन केले होते. त्या अनुषंगाने सदर गुन्ह्याच्या घटनास्थळास गुन्हे शाखा युनिट 1 कडील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी तात्काळ भेट देऊन गुन्ह्यातील आरोपींची माहिती काढत असताना पोलीस नाईक मिलिंद सिंग परदेशी, पोलीस हवालदार विशाल काठे यांना गुप्त बातमीदाराकडून बातमी मिळाली की सदर गुन्ह्यातील आरोपी सागर गरड व त्याचे साथीदार हे डाळिंब मार्केट, छत्रपती संभाजीनगर रोड, नाशिक येथे येणार अशी माहिती मिळाल्यावरून सदर माहितीवरून पोलीस निरीक्षक मधुकर कड, पोलीस उपनिरीक्षक रवींद्र बागुल, पोलीस हवालदार प्रवीण वाघमारे, पोलीस हवालदार प्रदीप मसदे, पोलीस हवालदार संदीप भांड, पोलीस हवालदार विशाल काठे, पोलीस हवालदार प्रशांत मरकड, पोलीस हवालदार नाजिम खान पठाण, पोलीस नाईक विशाल देवरे, पोलीस नाईक मिलिंद सिंग परदेशी, पोलीस अंमलदार मुख्तार शेख, चालक पोलीस अंमलदार समाधान पवार अशांचे पथक तयार केले. नमूद पथकाने डाळिंब मार्केट, छत्रपती संभाजीनगर रोड, नाशिक येथे सदर आरोपितांचा शोध घेतला असता आरोपी नामे सागर मधुकर गरड, वय 32 वर्ष, राहणार आंबेडकरवाडी, उपनगर, नाशिक, अनिल विष्णू रेडेकर, वय 40 वर्ष, राहणार उत्तरानगर, पोद्दार शाळेजवळ, तपोवन, नाशिक, सचिन विष्णू रेडेकर, वय 44 वर्ष, राहणार गायत्रीनगर, पुना रोड, नाशिक, अविनाश उर्फ सोनू नानाजी उशिरे, वय 26 वर्ष, राहणार सर्वेश्वर चौक, नवीन सिडको, उत्तमनगर, नाशिक, योगेश चंद्रकांत रोकडे, वय 30 वर्ष, राहणार आंबेडकरवाडी, उपनगर, नाशिक असे मिळून आल्याने त्यांना शिताफीने ताब्यात घेऊन उक्त गुन्ह्याबाबत विचारपूस करता त्यांनी गुन्हा केल्याची कबुली दिली. नमूद आरोपितांना पुढील कारवाई कामी उपनगर पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आले. सदर कामगिरी माननीय संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त, माननीय प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त गुन्हे, माननीय संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 नाशिक शहरकडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस उपनिरीक्षक रवींद्र बागुल, पोलीस उपनिरीक्षक सुदाम सांगडे, पोलीस हवालदार प्रवीण वाघमारे, प्रदीप मसदे, संदीप भांड, विशाल काटे, प्रशांत मरकड, नाजिम खान पठाण, विशाल देवरे, मिलिंद सिंग परदेशी, पोलीस अंमलदार मुख्तार शेख, जगेश्वर बोरसे, चालक पोलीस अंमलदार समाधान पवार, तसेच पंचवटी पोलीस ठाणे कडील पोलीस अंमलदार तुषार मोकळ, कैलास महाले, तांत्रिक विश्लेषण विभागाकडील पोलीस अंमलदार अमोल टर्ले अशांनी संयुक्त कारवाई केली आहे. S9TV न्यूजसाठी प्रतिनिधी योगेश गांगुर्डे, नाशिक.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.